श्री श्रीस्वामिस्तवन् कोती हि सेवा सुरू करण्यापूर्वी एक वेळा श्री स्वामी स्तवन अवश्य वाचावे श्री गणेशाय नमः श्रीसरस्वते नमः श्रीगुरुभ्यो नमः श्रीकुलदैवताय नमः श्री अक्कलकोट अक्कलकोटनिवासी पूर्णदत्तावतार स्वामी राजाय नमः ब्रह्मानन्दं परमसुखदं केवलं ज्ञानमूर्ती द्वन्द्वातीतं गगनसदृशं तत्त्वमस्यादिलक्षम् एकं नित्यं विमलमचलं साक्षीभूतं भावातीतं त्रिगुणरहितं सद्गुरुतं नमामि ॐ रक्ताण्डरक्तवर्ण पद्मनेत्र सुहास्यवदनं कन्थाटोपीचमालादण्डकमण्डलूधर कट्याङ्कर रक्षक त्रिगुणरहितत्रैलोक्यपालक ವಿಶ್ವನಾಯಕ ಭಕ್ತವತ್ಸಲ ಕಲಿಯುಗೆ ಶ್ರೀ ಸ್ವಾಮಿ ಧಾರಕ ಪಾಹಿ ಮಾಮ ಪಾ ಮಾಮ ಪಾ ಮಾಮ ಆತಾ ಪ್ರಾರ್ಥನಾ ಜಯ ಜಯಜಿ ಅಗಹರಣ ಪರಾತ್ಪರ ಕೈವ್ಯಸದನಾ ಬ್ರಹ್ಮನಂದೀವರ್ಯಾ ಜಯ ಜಯಜೀಪುರಪುರುಷಾ ಲೋಕಪ್ರಹ್ಮಾಂಡಾಧೀಶ ವೇದವಂದ್ಯಾಗದ್ಗುರು सुखधा निवासीया सर्वसाक्षीकरुणालया भक्तजनताराया अनन्तरूपेण नटलासि तु अग्नि तु पवन तु आकाश तु जीवन तु चिवसुन्दरा पूर्णचन्द्रसूर्यसपै तु, तु विष्णुवाणीशङ्कर तु विधाता तु इन्द्र अष्टदिकपालादिसमग्रूसरूपेण नटलासि करतानी करविता तूच हवी आणि होता दाता आणि देवविता तूच समर्था निश्चय जंगम आणि स्थिर तूच व्यापिले समग्र तुझ लागी आदिमाध्याग्र कोठे नसे पाहता असोनिया निर्गुण रूपे नटलासी सगुण ज्ञाता आणि ज्ञान तूच एक विश्वेशा वेदांचाही तर्क तर्कचाचरे शास्त्रांतेही नाव रे विष्णू शंकर एक सरे कुंठित झाले सर्वही। मी केवळ अल्पमती करू केवी आपुली स्तुती ही निश्चिती शिनला ख्याती वर्णिता दृढ ठेविला माता रक्षावे मजसी समर्था राक्षे दिनानाथा दासाकडे पहावे आता इतकी प्रार्थना अनावीजी आपुल्या मना कृपा समुद्री या मेना आश्रय देई जे सदैव पाप ताप आणि दैन्य सर्व जाओ निरसोन लोकी सौख्य परलोक साधन करवावे दुस्तर हा भवसागर याचे पावावया पैलतीर चरणी चरणीसाचार प्राप्त होवो मजला ते आशा मनीषा तृष्णा कल्पना आणि वासना भ्रांतीभुली नाना न ना बाधोत कृपे किती वर्ण आपुले गुण द्यावे मजसुख साधन अज्ञान तिमिर निरसो न ज्ञानार्क हृदयी प्रगटोपै मनी सदा वसो वृथाभिमान नसो सदा समाधान वसो कृपेने अंतरी भवुःखे हे निरसो तुझ्या भजनी चित्तवसो ವೃಥಾ ವಿಷಯಸೋ ವಾಸನಾ ಯಾ ಮನೇ ಸದಾ ಸಾಧುಸಮ ತುಜೆ ಭಜನ ಉತ್ತಮ ತೆಹೋ ಹೌಸುಗಮ ದೂರ್ಗಮಂತ ವ್ಯವಹಾರಿವರ್ತಾತ ನ ಪಡೋ ಭ್ರಾಂತಿ ಚಿತ್ ಅಂಗೀನ ಯಾವ ಅಸತ್ಯ ಸತ್ಯೀ ಸರ್ವರ್ಗಾಚೆ ಪೋಷಣ ನಯಮಾರ್ಲಂಬುಕೆ ದ್ಯವೇ ವರದ कृपा करुणी समर्था असो निया संसारात प्राचीन नामामृत प्रपंच आणि परमार्थ तेने सुगम मजलागी करता आणि करविता, तुची एक स्वामी नाथा माझी अठायी वार्ता मी पणाची नसेची गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णु देवो महेश्वरा गुरु साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरवे नम